स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Daivashala's Kitchen MH24. तर मी इथे अंड्याची रस्सा भाजी बनवणार आहे. त्यासाठी इथे 8 अंडे घेतलेले आहेत. ते मी पाणी टाकून उकडून घेणार आहे आणि ते उकडण्यासाठी मी इथे थोडंसं मीठ टाकणार आहे, म्हणजे अंडे फुटणार नाहीत. तर आता झाकण लावून 2 शिट्ट्या काढून घेणार आहे. हे बघा, कुकरला अशा झाकण लावून 2 शिट्ट्या काढून घेणार आहे. आता हे आपण कुकरला 2 शिट्ट्या करून अंडे उकडून घेतलेले आहेत. आता यावरचे साल काढून घेऊ. आता या अंड्यावरचे साल काढून घेतलेले आहेत. आता याला फोडणी देऊ. आता या अंड्याला असे मधून चिरा द्या, म्हणजे आतपर्यंत रस्सा चांगला मुरेल. हे बघा, अशा पद्धतीने सर्व अंड्याला असे चिरा द्यायच्या. आता फोडणी देण्यासाठी मी ते कढई तापायला ठेवलेली आहे. त्यात तुम्हाला फोडणीला लागेल तेवढं तेल ओतून घ्या. आता तेल तापलं आहे, त्यात अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट टाकून घ्या आणि तेलात व्यवस्थित मिक्स करून घ्या. आता भाजून घेतलेलं खोबरं टाका, बारीक वाटून घेतलेलं आहे. भाजून खोबरं मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे, तेही तेलात आता व्यवस्थित मिक्स करून घ्या. आता यात काळं तिखट टाका, तुम्हाला जेवढं तिखट हवं असेल तेवढं. आता चवीनुसार मीठ टाका आणि ते व्यवस्थित परतून घ्या. आता यात कांदा आणि टोमॅटोची पेस्ट टाकून घ्या. हा कांदा मी भाजून याची पेस्ट केलेली आहे. आता हे व्यवस्थित तेलात परतून घ्या. हे बघा, अशा पद्धतीने परतून घ्यायचं तेलात. आणि आपण तेलात काळं तिखट टाकल्यामुळे कलर पण खूप छान आलेला आहे. आता हे बघा, थोडंसं तेल आलेलं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्या. आता आपल्या मसाल्याला तेल चांगलं सुटलेलं आहे. आता यात बिर्याणी मसाला टाकून घ्या आणि 1 चमचा मटन मसाला आणि ते व्यवस्थित परतून घ्या. आता यात थोडीशी कोथिंबीर टाका आणि तीही व्यवस्थित मिक्स करून घ्या. आता यात अंडे सोडा, आपण कट करून घेतले होते ह्या अंड्याला.
आणि ती व्यवस्थित मसाल्यासोबत परतून घ्या. तुम्हाला हवं असेल तर अंडे तळून पण घेऊ शकता तुम्ही. मी ते तळून घेतले नाहीत, हे मसाल्यातच मी भाजून घेणार आहे. आता हे उलट पुलट करत मी 5 मिनटं परतून घेणार आहे, म्हणजे मसाला मध्येपर्यंत अंड्याच्या छान मुरेल. आता यामध्ये आपण पाणी गरम करून घेतलं होतं ते टाकून घेणार आहे. तुम्हाला जेवढा रस्सा हवा तेवढा तुम्ही पाणी ओतून घ्या आणि ती व्यवस्थित मिक्स करून घ्या. आता भाजीला छान उकळी आणून घ्या. आता हे बघा, भाजीला छान उकळी आली आहे. यावर आपण कोथिंबीर टाकून घेऊ आणि ती व्यवस्थित मिक्स करून घेऊ. हे बघा, मस्त असं तरी पण आलेली आहे. आता ही भाजी 5 मिनटं चांगली उकळू द्या, म्हणजे मसाले छानपर्यंत मध्ये जातील अंड्याच्या. आता हे 5 मिनटं झाले आहे, अंड्याची भाजी तयार झालेली आहे. आता एका वाटीमध्ये काढून घेऊ. हे बघा, अशी एका वाटीत काढून घेऊ. हे बघा, मस्त तरी आलेली आहे. हे बघा, आता आपली अंड्याची भाजी तयार आहे. अशा पद्धतीची अंड्याची रस्सा भाजी नक्की करून बघा. आणि जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.